आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंजवाड विद्यालयात बाप्पांचे अनोख्या देखाव्यासह स्थापना. मुंजवाड. संपूर्ण देशभरात गणरायाचे आगमन व स्थापना उत्साहात केली जाते. आजच्या दिवशी भाविक मनोभावे गणरायाची स्थापना करून विविध मनमोहक देखावे गणपती उत्साहाच्या माध्यमातून प्रदर्शित करत असतात. बागलाण तालुक्यातील नामांकित विद्यार्थ्यांपैकी एक विद्यालय म्हणजे जनता विद्यालय मुंजवाड. या विद्यालयात पौराणिक व पारंपरिक संस्कृती जपण्यासाठी व सध्याच्या सामाजिक परिस्थितीला समाज प्रबोधनपर संदेश देता येईल असे विविध सण उत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. या उपक्रमशीलतेचा एक भाग म्हणून विद्यालयातील सर्व बंधू भगिनींच्या कल्पकतेने गणरायाच्या स्थापनेप्रसंगी समाज प्रबोधनपर देखावा तयार साकारण्यात आलाय. या देखाव्यात जगाचा पोशिंदा बळीराजा सध्या आसमानी व सुलतानी संकटांना सामोरे जात आहे. अतिवृष्टीमुळे शेतमाल मातीमोल झाला असताना सुद्धा बळीराजाची प्रतिकूल परिस्थितीवर मात करून पुन्हा एकदा नव्या उमेदीने व जोमाने उभा राहतो, असा समाज प्रबोधनपर संदेश या देखाव्यातून प्रदर्शित होत आहे. या प्रसंगी हा देखावा बघण्यासाठी अनेक भाविकांनी गर्दी केली होती. अनेक भाविकांना या देखाव्याचे छायाचित्र मोबाईलमध्ये टिपण्याचा मोह आवरता आला नाही. सध्या हा अनोखा देखावा व्हॉट्सअप सारख्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित होताना दिसत आहे. सदर श्री गणेशाच्या स्थापनेसाठी व सजावटीसाठी सर्व बंधू भगिनींचे सहकार्य लाभले. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.